प्रशासनाच्या सुविधेसाठी कलेक्टर हे पद असावे अशी शिफारस करणारे इंग्रज अधिकारी कोण? कोणत्या बॉलिवूड स्टारचे नुकतेच मेणाचे पुतळे लंडन आणि सिंगापूर येथे उभारण्यात आले आहेत? पोलीस दलात महिलांची नेमणूक करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तर आहे हेस्टिंग. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे रणवीर सिंग. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. सूर्यमालेतील सर्वात वेगवान ग्रह कोणता आहे? नागपूर संत्री, रत्नागिरी. भगवान गौतम बुद्धाच्या आईचे नाव काय आहे? महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? ठाणे जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बुध. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे हापूस. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे महामाया. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे काळी आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे अकलोली. प्राणी आणि वनस्पती वर्गीकरणाची पंचसृष्टी पद्धत कोणी शोधली? पेशीतील टाकाऊ पदार्थाची विल्हेवाट लावण्याचे काम कोणती संस्था करते? सन दोन हजार पंचवीसची मकर संक्रांत कोणत्या तारखेला येणार आहे? पोटात कावळे ओरडतात म्हणजे काय होते? महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायनशाळा कोठे आहे? उत्तरे आहेत आर एच व्हिटेकर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे लयकारिका. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा जानेवारीला. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे भूक लागते आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. भारताचे बिस्मार्क म्हणून कोणाला ओळखले जाते? Price of the Modi Years Our Hindu Rashtra ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? कृत्रिमरित्या फळे टिकवण्यासाठी कोणता वायू वापरतात? जिभेच्या मध्यभागावर कोणत्या स्वादाचे ज्ञान होते? आणि शेवटचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे पहिले हिंदू मुख्य न्यायाधीश कोण बनले? उत्तरे आहेत, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे आकार पटेल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे इथिलीन.
चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे आंबट आणि पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे राणा भगवानदास.